नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, ज्या परीक्षेची आपण मागील बऱ्याच दिवसापासून वाट पाहत आहात ती म्हणजे TET तिसरी TET, ठीक आहे. त्या परीक्षेचं जे काही नोटिफिकेशन आहे ते जाहीर झालेलं आहे. परीक्षेचा दिनांक जो आहे तो जाहीर झालेला आहे. लक्षात घ्या, त्याचं नोटिफिकेशन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्याच संदर्भामध्ये या ठिकाणी इथं काय केलेलं आहे, हा यस, कधी चालू होणार आहे सगळ्या बाबतची माहिती आजच्या या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला दिली जाईल. त्यामध्ये परीक्षा कधी आयोजित केली जाईल, फॉर्म भरण्याचा कालावधी काय आहे, त्याच बरोबरीनं याचा अभ्यासक्रमामध्ये काही बदल झालाय का आणि परीक्षेचं माध्यम कशा पद्धतीचं असणार आहे याबाबतची माहिती या सेशनच्या माध्यमातून दिली जात आहे. तर आल्याबरोबर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत लिंक एकदा शेअर करायची आहे. ठीक आहे, चला पट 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 एकदा लिंक शेअर करा. माझा आवाज क्लिअर आहे का एकदा सांगायचंय. चला पटकन. शौर्य अँड मम्मीज ब्लॉग, चला कधी होणार आहे सांगतो. एकच मिनिटामध्ये सगळ्या बाबत आपण चर्चा करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा. इत्यंभूत माहिती आपण उद्यापासनं आपल्या चॅनलवरती या ठिकाणी काय करणार आहोत तर CDP म्हणजे जो अभियोग्यतेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मानसशास्त्राचा जो पोर्शन आहे त्याबाबतचे मोफत लेक्चर या ठिकाणी आपण अटेंड लागू सुरू करणार आहोत. त्याचबरोबर GK असेल, मॅथ्स रिझनिंग असेल, सगळे विषय या ठिकाणी आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मोफत उपलब्ध करून दिले जातील. ठीक आहे, चला बघा या ठिकाणी जर बघितलं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचं नोटिफिकेशन आहे. डेट बघितली तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल 25/4/2025, म्हणजेच काय तर लक्षात ठेवायचं 25 एप्रिल, 25 एप्रिल या दिवशीचं नोटिफिकेशन आहे 2025. मग नेमकं कधीच आहे तर लक्षात ठेवा आजच 25 तारीख आणि आज हे नोटिफिकेशन प्रसिद्ध केलेलं आहे. काय सांगितलंय तर महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागांच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरती करिता शिक्षक abhiyogyata व बुद्धिमत्ता चाचणी 2025 या परीक्षेचं ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येणार असून त्यासाठी ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे अर्ज मागवण्याची या ठिकाणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर लक्षात ठेवा कशाची आहे, शिक्षक abhiyogyata व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच काय तर TAIT, ठीक आहे, TET 2025 चे फॉर्म सुरू झालेले आहेत. मग आता आपल्याला इथं पाहता येईल, भीती वाटायचं काहीही गरज नाहीये, तुम्हाला इत्यंभूत मार्गदर्शन या आपल्या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध करून दिलं जाईल. प्रत्येक लेक्चर या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. प्रत्येक टॉपिक हा चांगल्या पद्धतीने कव्हर करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. ठीक आहे, चला लक्षात घ्या.
मग आता आपण पाहूया की परीक्षेची फॉर्म भरण्याची तारीख काय असणार आहे आणि परीक्षेची तारीख काय असणार आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मग थोडं अभ्यासाकडे आपण जाऊया, अभ्यासक्रम कशा पद्धतीचा याच्यामध्ये दिलेला आहे. ठीक आहे, चला बघा इथं जर बघितलं तर या ठिकाणी त्यांनी तपशील दिलेला आहे, वेळापत्रकाचा तपशील आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामध्ये जर बघितलं तर ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी वेबलिंक कोणती आहे तर ibpsonline.ibps.in या त्यांच्या वेबसाईटवरती, म्हणजे या गोष्टीच्या माध्यमातून एक तर तुम्हाला काय झालंय तर गोष्ट क्लिअर होऊन जाते आहे की परीक्षेचं आयोजन कोणामार्फत केलं जात आहे, तर IBPS मार्फतच केलं जात आहे. बऱ्याच जणांना संदिग्धता होती की सर परीक्षेचं आयोजन नेमकं कोण करणार आहे, IBPS करणार आहे, Mpsc करणार आहे की प्रत्यक्षपणे परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ऑफलाईन होणार आहे. तर परीक्षेचं आयोजन हे IBPSच्याच माध्यमातून केलं जात आहे, हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, डॉक्युमेंट कोणते लागतात त्याबाबतचं सगळं मार्गदर्शन तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल, चिंता नसावी. ठीक आहे, चला बघा इथं जर बघितलं ऑनलाईन अर्ज सादर करावयाचा कालावधी काय असणार आहे. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी हा वेळ जो आहे तो खूप कमी मिळालेला आहे बरं का, लक्षात ठेवा. तो कालावधी आहे 26 एप्रिल पासून, 26 एप्रिल ते 10 मे, 10 मे या कालावधीमध्ये काय करायचंय तुम्हाला पूर्ण हा फॉर्म भरण्याची प्रक्रिया कंप्लीट करायची आहे. 26 एप्रिल ते 10 मे म्हणजे उद्यापासूनच फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही सुरू होते आहे आणि 10 तारखेपर्यंत म्हणजे 10 मे पर्यंत चालते आहे. तुम्हाला 15 दिवस हा कालावधी या ठिकाणी मिळालेला आहे, हे तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, बुद्धिमत्ता आणि गणित साठी बॅच लावायची आहे, त्यासाठी मार्गदर्शन करा. बरोबर सांगतो, 100% सांगतो. संपर्क या ठिकाणी स्क्रोलिंग पट्टीवरती आपला नंबर फिरतोय, तिथं संपर्क करायचा आहे. ठीक आहे, चला अभ्यास आपल्याकडून 100% द्यायचा प्रयत्न करायचा, बुद्धी यस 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 मध्यवर्तीवर भर द्यायचा आहे. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी कधी आहे तर लक्षात ठेवायचा 10 तारखेलाच रात्री 11:59 पर्यंत तुम्ही फॉर्मचं जे काही शुल्क आहे, फीज आहे ती भरू शकताय. ठीक आहे, प्रवेशपत्र ऑनलाईन प्राप्त करून घेण्याचा कालावधी कधी असणार आहे, परीक्षेच्या 7 दिवस आधीपासून. परीक्षेच्या 7 दिवस आधी काय होणार आहे रे, तर या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध करून दिले जातील आणि त्याच हॉल तिकीट वरती काय मेन्शन केलेलं असेल, परीक्षेचा तुमचा दिनांक, परीक्षेचं तुमचं सेंटर त्या हॉल तिकीट वरती उपलब्ध असेल, जे परीक्षेच्या अगोदर 7 दिवस तुम्हाला काय केलं जाईल, दिलं जाईल. हे तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचंय. बघा पुढे ऑनलाईन परीक्षा दिनांक हा महत्वाचा आहे. ऑनलाईन परीक्षा दिनांक जर बघितला 24/5/2025 म्हणजेच काय 24 मे 2025 पासून या परीक्षेचं आयोजन केलं जात आहे. तर 5/6/2025 कधीपर्यंत परीक्षा चालणार आहे? तर 5/6 म्हणजे काय, तर 5 जून पर्यंत या परीक्षेचं आयोजन हे चालणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं प्रविष्ट उमेदवारांच्या संख्येनुसार व उपलब्ध भौतिक सुविधेनुसार यामध्ये बदल झाल्यास परिषदेच्या संकेतस्थळावर कळवण्यात येईल. जर संख्या जास्त असेल आणि लक्षात घ्या, जर संख्या जास्त असेल आणि त्यांना जर या ठिकाणी जी काही सिस्टीम आहे ती कमी पडली तर परीक्षेच्या वेळेमध्ये अजून बदल होऊ शकतो. हे सुद्धा तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं. बदल करण्याचा अधिकार हा परिषदेला असेल आणि ती माहिती परिषदेच्या वेबसाईटवरती उपलब्ध करून दिली जाईल. अशा प्रकारचं या ठिकाणी नोटिफिकेशन मध्ये सांगितलेलं आहे. मग फॉर्म भरण्याची तारीख लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगतोय, 26 एप्रिल ते 10 मे याच कालावधीमध्ये डेट वाढवून मिळण्याची अपेक्षा नाही. लक्षात ठेवा, डेट वाढवून मिळणार नाही. परीक्षेचं आयोजन हे महिनाभरामध्ये होत आहे. तुमच्याकडे राहिलेला वेळ हा फक्त आणि फक्त जर बघितला तर 28 ते 29 दिवस तुमच्याकडे शिल्लक आहेत आणि त्याच वेळेमध्ये आपल्याला काय करायचंय, या परीक्षेला सामोरं जायचंय विथ फॉर्म भरण्याची प्रक्रिया कंप्लीट करूनच. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा या ठिकाणी फॉर्म भरण्याची तारीख आणि परीक्षेची तारीख लक्षात ठेवायचं, 24 मे इथूपासून परीक्षा सुरू होते बघा. ठीक आहे, मग आता जाऊया आपण थोडक्यामध्ये आपल्या परीक्षेच्या माध्यमाकडे. म्हणजे तुमचं परीक्षेचं मीडियम हे फक्त परीक्षेपुरतं मीडियम असणार आहे. मग इथं काय सांगितलंय तर परीक्षेचे माध्यम हे marathi, इंग्रजी व उर्दू असेल. ठीक आहे, मग भाषिक क्षमता marathi, भाषिक क्षमता इंग्रजी, म्हणजे इंग्रजी आणि marathi या दोन विषयाचे प्रश्न वगळता इतर जे प्रश्न असणार आहेत ते दोन भाषेमध्ये असतील. कोणत्या कोणत्या रे, तर एक असणार आहे इंग्रजी marathi, इंग्रजी marathi, किंवा जर तुम्ही उर्दू माध्यम निवडलं तर दुसऱ्या ठिकाणी असणार आहे उर्दू इंग्रजी, या दोन भाषेमध्ये. म्हणजे या दोन्हीपैकी तुम्ही जर marathi मीडियम निवडलं असेल तर प्रश्न या दोन भाषेमध्ये येतील आणि जर तुम्ही उर्दू मीडियम निवडलं असेल तर ते उर्दू किंवा इंग्रजी या दोन भाषेमध्ये प्रश्न असणार आहेत. हे सुद्धा तुम्हाला काय करायचंय लक्षात ठेवायचंय. आणि फॉर्म भरते वेळीच तुम्हाला तुमचं परीक्षेचं माध्यम मीडियम निवडायचंय आणि फक्त हे जे निवडलेलं मीडियम असणार आहे ते फक्त आणि फक्त या परीक्षेपुरतच मर्यादित राहील. इथं स्पष्टपणे सांगितलंय का बघा, शिक्षक abhiyogyata व बुद्धिमत्ता चाचणी करिता उमेदवाराने निवडलेले माध्यम हे केवळ चाचणी परीक्षेपुरतं मर्यादित राहील असं स्पष्टपणे याच्यामध्ये काय केलेलं आहे, मेन्शन केलेलं पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, चला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि लाईक करून घ्या सगळ्यांनी. चला पटपट पटपट एकदा सगळ्यांनी लाईक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला मग इथं जर बघितलं तुम्ही मॅक्झिमम या ठिकाणी महाराष्ट्रात marathi इंग्रजी हे माध्यम निवडलं जाईल. आणि इथं जर बघितलं तर प्रश्नांचे भाषांतर किंवा अर्थाबाबत काही संदिग्धता असल्यास इंग्रजी माध्यमातील प्रश्न हा अंतिम समजला जाईल. म्हणजे इंग्रजीच्या प्रश्नांचं ट्रान्सलेशन असेल तुम्हाला जर काही संदिग्धता वाटली तर इंग्रजीचा जो प्रश्न असणार आहे तो त्याच्यावरती तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यावं लागेल. ठीक आहे, तिथं जर संदिग्ध असेल तर मराठीच्या ट्रान्सलेटर वरती इथं ऑब्जेक्शन घेता येऊ शकणार नाही. ही तुम्हाला इथं माहिती काय करायची लक्षात घ्यायची आहे. ठीक आहे, चला आता पुढे सदर परीक्षा 200 गुणांची राहील. ठीक आहे, किती गुणांची आहे? 200 गुणांची परीक्षा राहील. ठीक आहे, परीक्षेसाठी निवडलेल्या पुढील प्रमाणे दोन घटक राहतील. दोन घटक कोणते कोणते? तर एक आहे abhiyogyata आणि दुसरी आहे बुद्धिमत्ता. आणि याचं वेटेज कसं असणार आहे? 60% वेटेज हे अभियोग्यतेला असेल, तर इथं जर बघितलं तर बुद्धिमत्तेला हे 40% वेटेज असणार आहे. मग इथं तुम्हाला पाहत असताना 120 गुणांसाठी 120 प्रश्न हे अभियोग्यतेवरती असतील, तर 80 प्रश्न 80 गुणांसाठी हे 80 बुद्धिमत्तेवरती असतील. अशा पद्धतीने या ठिकाणी हे 200 इथं पाहायला मिळत आहेत. मग अभियोग्यतेमध्ये काय मेन्शन केलेलं आहे? ठीक आहे, नाही अगोदरच तुम्हाला त्यांनी नोटिफिकेशन दिलेलं होतं, त्याच वेळी तुमच्याकडून काय होतं अपेक्षित होतं की NCL वगैरे वगैरे लागणारे डॉक्युमेंट हे काढून ठेवणं अपेक्षित होतं. आता 15 दिवसामध्ये निघेल, त्याची या ठिकाणी तुमची ती काळजी करायची, तुम्ही ते काढू शकता. ठीक आहे, चला सांगतो मॅडम, सांगतो. ठीक आहे, चला abhiyogyata या घटकांतर्गत सर्वसाधारणपणे गणितीय क्षमता म्हणजे abhiyogyata या घटकामध्ये काय येईल? गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, त्याचबरोबर भाषिक क्षमता म्हणजे इंग्रजी असेल, त्याच्यानंतर भाषिक क्षमता म्हणजे marathi असेल, अवकाशीय क्षमता, कल किंवा आवड, समायोजन किंवा व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक याच्यामध्ये समाविष्ट असणार आहेत. ठीक आहे, चला येस, मास्टर प्लस बीएड असेल तर विदाऊट TET तुम्हाला काय करता येते, तर या ठिकाणी परीक्षा TET व्यतिरिक्त देता येते. TET नसेल तरी देता, पण तुमचं इथं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन सहित तुमचं बीएड पाहिजे तर आणि तरच देता येते. ठीक आहे, चला बरोबर. आणि बुद्धिमत्तेमध्ये मग बुद्धिमत्तेचा बाकीचा सिलेबस आहे, त्याच्यामध्ये या घटकांतर्गत आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक या बुद्धिमत्ता चाचणीमध्ये विचारले जातील. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचं. आणि सदर परीक्षा ही विषय ज्ञानावर होणार नाही, स्पष्ट सांगितलं. याचा अर्थ काय होतो की त्यामुळे परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट स्तर मर्यादा असणार नाही. आपण म्हणतो ना इतर परीक्षांमध्ये की या ठिकाणी हा विषय 12वीच्या स्तराचा असेल, तो विषय पदवी स्तरावरचा असेल, या परीक्षेमध्ये तसा स्तर मर्यादा असत नाही. कितीही हार्ड लेवलचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, कितीही सोप्या लेवलचे प्रश्न या ठिकाणी विचारले जाऊ शकणार आहेत. आणि परीक्षेसाठी 2 तासांचा कालावधी असणार आहे, म्हणजे तुम्हाला 200 प्रश्न जे आहेत ते फक्त आणि फक्त 120 मिनिटामध्येच काय करायचे रे, सॉल्व्ह करायचे आहेत. हे तुम्हाला काय करायची याची काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, प्रॅक्टिस सर्वात महत्वाचं काय तर इथं लक्षात ठेवायचं, प्रॅक्टिस, सराव आणि सरावाच्याच माध्यमातून तुम्हाला काय करता येतंय तर या परीक्षेला सामोरे जाता येणार आहे. ठीक आहे. एसईबीसी सिटी 86 आहे तर भरता येईल का? नाही, एसईबीसी केंद्रामध्ये सेंट्रलला एसईबीसी आरक्षणच लागू नाहीये, तुम्हाला कसं काय शक्य आहे? ठीक आहे, केंद्रामध्ये एसईबीसी आरक्षण लागू नाही, त्यामुळं सीटीईटी ला 86 मार्क असून चालणार नाही. तुम्ही एक तर ईडब्ल्यूएस मध्ये कन्सिडर पाहिजे किंवा ओपन मध्ये. ओपन मध्ये असतील तर 90 मार्क आणि ईडब्ल्यूएस मध्ये असतील तर डॉक्युमेंटच्या बाबतची माहिती तुम्हाला देणारा व्हिडिओ लवकरच अपलोड केला जाईल, त्याबद्दल कसलंही काळजी करण्याचं कारण नाही. तुम्हाला हार्ट खूप जोरात धडकत आहे, don't worry about that. शांत, ही परीक्षेचा कालावधी आहे, परीक्षेबरोबरच तुमची परीक्षा आहे आणि तुमच्या अभ्यासाची सुद्धा परीक्षा आहे. ह्या गोष्टी विसरायच्या नाहीत. जे तुमच्या आता तुम्हाला जी घबराट होते ती तुमची परीक्षा आहे, तुम्हाला आता स्टेबल राहणं गरजेचं आहे आणि तुमच्या अभ्यासावरती फोकस करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या अभ्यासाच्या परीक्षेला तुम्हाला सामोरं जाता आलं पाहिजे. ठीक आहे, चला. त्यामुळं काळजी करण्याचं काहीही कारण असणार नाहीये. व्यवस्थित पद्धतीने तयारीला लागा, चांगल्या पद्धतीनं स्पेसिफिक टॉपिक करून इथं काय करायचं, जास्तीत जास्त सरावावरती भर द्यायचा आहे. आता आपल्याकडे जो वेळ आहे जवळपास 1 महिन्याचा वेळ आहे असं कन्सिडर करून चालायचंय. ठीक आहे, भीती वाटण्याचं काहीही कारण नाही, मी तुम्हाला सांगितलं, घाबरायचं काहीही कारण असणार नाही. चालेल, जेवढी होईल तेवढं आपण या ठिकाणी काय करणार इथं कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला जास्तीत जास्त हे मोफत लेक्चर्स होऊन जातील, ते सुद्धा तुम्हाला काय करायचे, अटेंड करायचे आहेत. चालेल, चला थांबूया. डेट लक्षात ठेवा आणि फॉर्म सुद्धा काय करायचं आहे व्यवस्थित पद्धतीने भरून घ्यायचे आहेत. विहित वेळेमध्ये, शेवटाकडे जाऊ नका. उद्यापासून लगेच तुमच्या फॉर्म भरण्याच्या प्रक्रिया सुरुवात होते, लगेच फॉर्म भरायला तुम्ही सुद्धा तयारी करायची आहे. ठीक आहे, अपियर वाले फॉर्म भरू शकत नाहीत. ठीक आहे, चला, ठीक आहे, थांबूया आपण. Thank you, thank you so much, all the best all of you. हा, बीएड पास जर पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन जर असेल, ग्रॅज्युएशन विथ तुमचं बीएड असेल तर तुम्हाला पेपर देता येणार आहे. ठीक आहे.